मित्रांनो, तुम्हीही लाडक्या भाऊचा फॉर्म भरलेला आहे आणि तुम्ही प्रतीक्षेत असाल की आपल्याला कोणता तरी एक जॉब मिळेल. आपल्याला yojnadoot असेल, सेवक असेल किंवा ग्रामपंचायतचे वेगवेगळे कर्मचारी असेल, आरोग्य सेवक असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जॉब या ठिकाणी तुम्हाला मिळत आहेत ladka bhau योजनेअंतर्गत. मित्रांनो, तुम्ही जर याची प्रतीक्षा करत असाल तर हे चुकीचं आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ladka bhau प्रतीक हे जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या जिल्हा परिषदेला व्हिजिट करायचं आहे की या ठिकाणी काही हालचाली चालू आहेत. मित्रांनो, परभणी या ठिकाणी मागच्या जवळपास एक महिन्यापासून ladka bhau योजनेअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी नोकऱ्या देणे चालू आहे आणि काही मुलांनी तर फॉर्म भरलेले आहेत, परंतु त्यांना एक आशा आहे की आपला नंबर लागेल आणि यादी येईल. मित्रांनो, परंतु तसं काही नाही आहे आणि योजनादूतचे जी काय स्पेशल स्पेसिफिकेशन जागा भरणार नाही आहेत त्या आहेत त्या ladka bhau योजनेअंतर्गत चालू आहेत आणि याच्या याद्या पण काही जिल्ह्याच्या लागायला चालू झाल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी बघा, ही जी यादी आहे परभणी जिल्ह्याची यादी आहे. या यादीमध्ये भाग एक आणि भाग दोन अशा याद्या आहेत. मित्रांनो, जर तुम्ही अजूनही लाडका भाऊचा फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या, कारण अशा प्रकारच्या याद्या प्रकाशित होऊन तुमचा या ठिकाणी नंबर लागत आहे. या ठिकाणी फक्त ऑनलाईन भरणं महत्त्वाचं नाही, तर तुम्हाला तिथे जाऊन प्रत्यक्ष ऑफलाईन फॉर्म द्यायचा आहे आणि तुमची नोंदणी करायची आहे, त्यामुळेच तुमचा नंबर या ठिकाणी लागू शकतो. जिल्हा परिषदला वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत आणि वेगवेगळ्या तुम्हाला ज्या जे काही क्वालिफिकेशन असेल त्या क्वालिफिकेशननुसार नुसार तुमचा फॉर्म तिथे ॲक्सेप्ट केला जाईल आणि तुम्हाला तुमच्या स्थानिक गावामध्ये, तुमच्या एरियामध्ये तुम्हाला नोकरी दिली जाईल. तुम्ही फक्त ladka bhau फॉर्म भरून या ठिकाणी निश्चिंत राहायचं नाही. जिल्हा परिषदला कोणत्या हालचाली चालू आहे हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. हे बघा, जे yojnadoot जे आपलं पद होतं या पदाची जी यादी आहे ही यादी आपल्यासमोर आहे आणि ती आहे फक्त परभणी जिल्ह्याची. मित्रांनो, अशा प्रकारचा भाग एक आणि भाग दोन याद्या आहेत. मित्रांनो, या याद्या मी टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे, त्या तुम्ही तुम्ही जर परभणी जिल्ह्याचे असाल तर बघून घेऊ शकता आणि जर तुम्ही अदर जिल्ह्याचे असाल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये काय वास्तविकता चालू आहे yojnadoot या पदाची, जर तुम्हाला याबद्दल काहीच माहिती नसेल तर तुम्ही स्वतःच्या जिल्ह्या जिल्हा परिषदेला व्हिजिट करू शकता किंवा तुमचा मित्र कोणी असेल तर त्याला विचारू शकता की सध्या जे काही पदं भरणार आहेत ladka bhau योजनेअंतर्गत सहा महिन्यासाठी त्याचे जे माहिती आहे ती माहिती तुम्ही काढून घेऊ शकता. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही गाफील न राहता फक्त ladka bhau योजनेचा फॉर्मच भरायचा नाही. या ठिकाणी हजारो लाखो लोक या ठिकाणी पडलेले आहेत आणि प्रत्येकाने फॉर्म भरला म्हणजे या ठिकाणी तुम्हाला निवेदन येणार नाही की तुम्ही या नोकरीवर म्हणून. तुम्हाला जायचं आहे जिल्हा परिषदेला, ऑफलाईन फॉर्म चालू आहेत का हे बघायचं आहे किंवा काही जिल्हा परिषदेला ऑनलाईनसुद्धा चालू आहे असेल की ऑनलाईन त्यांना त्यांचं रिक्वेस्ट मान्य करून त्यांना ऑनलाईन दे देणं चालू असेल, परंतु परभणी या जिल्ह्यासाठी ऑफलाईन चालू होतं. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये ऑनलाईन चालू आहे का ऑफलाईन ladka bhau योजनेअंतर्गत नोकऱ्या देण्यासाठी मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. धन्यवाद.